हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आहोस जेवायला आलेत आणि मी आज स्वयंपाकच नाही केला दुपारी. तर मग म्हटलं त्यांना भूक लागलेली, मग असा विचार केला मी काय बनवू काय बनवू, तर काय तर बनवा म्हणून मुरमुरे होते घरात, म्हटलं चला सुशीला बनवा. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा बरं. पोह्यासारखंच बनवतात, सेम सेम प्रोसेस असती त्याची, पण एक पॅकेट घेतलं ना ते तेवढं होतं, दोन पॅकेटचं तेवढं होतं. बघा, हे वालं एक पॅकेट आणि हे अर्धं होतं आणि त्यातलं अर्धं पॅकेट तर तेवढं झालं होतं. बघा, तेवढंच एवढं झालं होतं. खूप मुरमुरे लागतात पण एकदम छान टेस्टी लागतं, तुम्हाला सांगते. कोथिंबीर टाकली वरून, वाव एकच नंबर वाटत होतं बघा. असं मस्त आहोंना दिला मग खायला पटकन बनवून. काय माहिती म्हटलं आज मूडच नाही होता मग स्वयंपाक बनवायचा, मग त्यांना दिला असं काहीतरी बनवून वेगळं काहीतरी, मग मस्त त्यांना दिलं खायला आणि मी पण त्यांच्यासोबत एन्जॉय केलं. तुमच्याकडे काय म्हणतात? तर बघा फुगले होते तर जाऊन द्या म्हटलं, मी त्यांच्या आधीच खाऊन बसते. मग त्यांना खायला दिलं, मग ते गेले बाहेर. मग मी अशी रेडी झाली, बघ किती छान दिसते ना मी साडीत. तर साडी घातली आणि कुठं जायचं तर चला मीच तुम्हाला सांगते. असं साडी घातली ना मी एकदम भारी दिसते, आहे की नाही? तर चला असं मस्त बाहेर गेले, आमच्या इकडचा व्ह्यू बघा, वाव, गणपतीच्या सगळीकडे जगमग झाले. मग मी बाहेर गेले होते तर कुठं गेले होते तर चला सांगते. हे बघा, गणपतीची एवढी भारी वाटताना सण आले की काय सांगायचं, एकच नंबर. जिकडं बघाल तिकडं गर्दी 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 गर्दी. तर आमचा एरिया बघा कसा भारी आहे ना एकदम. तर चला कुठं जायचं ते सांगते पहिलं. तर मी गेले होते सोनाराच्या दुकानात. हे बघा, बघू शकता इकडे सोनाराचं सोनं घ्यायला नाही गेले बरं का, तर जोडवे घ्यायला गेले होते. आता गावी गेले होते तर माझे जोडवे हारले म्हणून मला नवीन घ्यायला लागलं. बघा काय सांगायचं. मग मस्त असं त्यांना पाय द्यायला मला लय विचित्र वाटतं, काय माहिती, पण द्यायलाच लागणार. त्यांनी मस्त असं घालून दिलं, त्यांचा एक व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढताय का म्हटलं, हो काढा काढा म्हणत होते ते घालत घालत. मग असे मस्त जोडवे घातले आणि गेले दुसरी प्रोसेस करायला. म्हणजे एकदाच गेलं ना सगळी कामं करून घेऊन घरी येते मी. दुसरी गोष्ट बघा, मला ब्लाऊज पीस घ्यायचा होता मॅचिंग, पण कुठे भेटतच नाही होता. 2-3 दुकानात फिरले फिरले फिरले, ते ब्लाऊज पीस त्यातला चांगला नाही म्हटलं. दुसरा माझ्या भावाने रक्षाबंधनला दिला आहे ना, मग फायनली भेटतच नव्हता. हे पण थोडासा मॅच नाही होत होता. मग कसा बसा तोच घेतला आणि निघाली घरी. तर बघा मेन रेसिप किती छान गावाकडल्यासारखं वाटत होतं. आमच्याकडे पण येतात बरं का, आमच्या पुण्यात पण येतात. मग दुसऱ्या दुकानात गेले आणि तिकडं मस्त साडी पिको फॉलला दिली, ब्लाऊज पण शिवायला दिले. हे बघा माझी पोरगी कसं चालली मैत्रिणीसोबत खेळलं. तर त्या दोघींना आज मॅचिंग मॅचिंग आणले हातातलं, ते मला दाखवत होती. मग घरी आले तर बघा अहो पोरीची पाठ दुखत होती, तर पप्पा कसं दाबून देत होते लाडाची. बघा तिचे पप्पा दाबून देत होते आणि हिचं काय चाललं होतं काय माहिती नाही. मग ते त्या दोघांचं गप्पाच मारत मारत पप्पा तिचे डोकं वगैरे चोपून देत होते. बापाच्या पप्पांच्या परी असतात मुली खरंच, त्यांची नशिबान आहे, त्यांची पप्पा लय भारी. मग ही क्लासला गेली होती, मग नंतर मी तिला घ्यायला गेले, घरी येऊन चेंज केलं आणि मग मस्त असं तिला घ्यायला गेले क्लासला. बघा बॅग.